नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी आज आवक आलेली आहे पंधरा हजार तीनशे एकोणतीस क्विंटल. तर जुन्या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सोळा रुपये ते जास्तीत जास्त बत्तीस रुपये इतका व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सोळा रुपये ते जास्तीत जास्त अठ्ठावीस ते तीस रुपये इतका. गोलटा गोलटा विकलेला आहे कमीत कमी दहा रुपये ते जास्तीत जास्त सोळा रुपये इतका. बटाटा पाच हजार सहाशे छप्पन क्विंटल बट आवक आलेली आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी बारा रुपये ते जास्तीत जास्त तीस रुपये इतका. लसूण एक हजार दोनशे बासष्ट क्विंटल ल आव क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी एकशे पन्नास रुपये ते दोनशे सत्तर रुपये इतका. आले पाचशे सत्तेचाळीस क्विंटल आलेले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी ऐंशी रुपये ते जास्तीत जास्त दोनशे पन्नास रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ.